पिंपळनेर नगर परिषद, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ता मेळावा आणि विविध विकास कामांचं भूमिपूजन लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. पिंपळनेर नगर परिषद हद्दीतील विविध विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण सोहळा तसेच नगर परिषद, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्ता व पदाधिकारी मेळावा आज शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमास नागरिक, कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी शिवसेना पक्षावर विश्वास व्यक्त करत जाहीर पक्ष प्रवेश केला. मंत्री महोदयांनी सर्व नवागत कार्यकर्त्यांचे पक्षात मनपूर्वक स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या निमित्ताने नामदार दादाजी भुसे यांनी नगर परिषद क्षेत्रातील सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा घेतला आणि नव्या प्रकल्पांचं भूमिपूजन व लोकार्पण संपन्न केले. कार्यक्रमात शिवसेना सचिव श्री भाऊसाहेब चौधरी, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, आमदार सौ मंजुळाताई गावित, श्री मयूर मगर, श्री विशाल देसले, श्री ज्ञानेश्वर एखंडे, राजधर देसले, पंकज मराठे, अमोल सोनवणे, सागर गावित, मंगलदास सूर्यवंशी, अजय सोनवणे, यामिनी दाहिदे, संभाजी अहिरराव, संगीता पगारे, ऋषाली हेमाडे, रंजना बच्छाव, प्रकाश बच्छाव आदी मान्यवर उपस्थित होते.